नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या बोर्ड प्रश्नांच्या संदर्भात संकल्पना चित्र पूर्ण करा या प्रश्नाचा आज आपण विचार करणार आहोत. यापूर्वी आपण 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत इतिहासाच्या संदर्भामध्ये. त्यामध्ये नकाशांचा प्रश्न विचारात घेतला होता आणि एक जनरल काही कन्सेप्ट सांगितले होते, ते केलं तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणचे प्रश्न सोडवता येतील अशा पद्धतीचे प्रश्न अपलोड केलेले होते. परंतु त्यानंतर बोर्ड परीक्षा, त्याचबरोबर आम्हाला शिक्षकांना एक आठवड्याचं ट्रेनिंग आणि बोर्ड परीक्षेचे पेपर तपासणी या कामामध्ये तसं पाहिलं तर इतिहास या विषयाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जे विद्यार्थी आपले आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि त्यांचा इतिहासाचा पेपर आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना आशा लागलेली आहे की सरांनी याही विषयाच्या संदर्भातील इम्पॉर्टंट महत्त्वाचे क्वेश्चन आम्हाला सांगावेत. तर वेळ मिळाला नाही आहे, परंतु आत्ता थोडासा वेळ काढून तुमच्यासाठी आज सकाळीच ह्या गोष्टी आपण अपलोड करतो आहे. हा पहिला व्हिडिओ अपलोड केला जात आहे. याच्यानंतर पुन्हा आपण 8 वाजता एक व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि पुन्हा 9 वाजता एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. असे 3 व्हिडिओ आज तुम्हाला मिळून जातील. थोडी घाई होईल, परंतु एकदा सहज ह्या प्रश्नांवरती नजर टाका, ऑब्झर्वेशन करा आणि येत नसलेल्या प्रश्नांचे पुन्हा एकदा क्विकमध्ये रिव्हिजन करून बोर्ड परीक्षेला जा. तुम्हाला हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी नक्कीच मदत करतील. चला, वेळ न घालवता सुरुवात करूयात. आपल्याकडं प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला संकल्पना चित्र पूर्ण करा असा कोणतेही 4 संकल्पना चित्र पूर्ण करायचे असतात. 8 मार्कासाठी हा प्रश्न असतो. तर यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा, ते पाहून घ्या आणि त्यांचा तुमची तयारी झालीच असेल तरी पण एकदा नजर टाका. एखादा प्रश्न राहून गेला असेल तर त्यावरती पुन्हा एकदा नजर टाका, म्हणजे जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला त्याची उत्तरं लिहिता येतील. पहिला यामध्ये प्रश्न आहे वसाहत फोफवण्याची कारणं. 4 कारणं आपल्याला लिहायला लागतील. तुम्ही जर हा वसाहत फोफवण्याची कारणांचा अभ्यास केलेला असेल तर इथे लिहायला त्याचे फक्त मुद्देच आहेत. त्यानंतर दुसरा आहे पुढील तक्ता पूर्ण करा. भारतातील एका बाजूला शहरं दिलेली आहेत आणि त्याच्यासमोर कोणत्या युरोपीय सत्तेचं त्या ठिकाणी स्थान होतं, म्हणजे भारतातील दुसऱ्या पद्धतीने पण हा प्रश्न देता येईल.
भारतातील परकीयांच्या वसाहती अशा पद्धतीने पण त्यांचे केंद्र असं पण सांगता येईल. तर तोही प्रश्न करून ठेवा. नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, मराठी सत्तेचा विस्तार कोणकोणत्या शहरांमध्ये कोणकोणत्या घराण्यांनी केला, तर त्या संदर्भातला हा तक्ता आहे किंवा संकल्पना चित्र आहे, ते आपल्याला पूर्ण करायचे. काही ठिकाणी नाव लिहायचे, काही ठिकाणी शहर लिहायचे. त्यानंतर असाच एक प्रश्न आहे 1857च्या उठावातील नेत्यांविषयी, तर ते नेते कोणते होते, ते नेत्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर पुढचा आहे गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्त्यांची नावं. जे कार्यकर्ते होते गोवा मुक्तीच्या संदर्भात लढा देत असताना, तर त्यांची 4 जणांची नावं मिनिमम या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सॉफ्टवेअर क्षेत्रात भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणं काय आहेत, ते कारणं ह्या ठिकाणी लिहायची आहेत. 4 कारणं आपल्याला अपेक्षित आहेत. त्यानंतर आहे भारतातील युरोपीय वसाहती. मी मगाशी म्हटलं की भारतातील या वसाहतींच्या संदर्भात देखील प्रश्न विचारला जातो, तर ते वसाहतींची नावं तुम्हाला या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्रे, 4 वृत्तपत्रांची नावं लिहायचे, पाठ करून ठेवा. 20व्या शतकाच्या पूर्वार्धात निर्वसाहतीकरणाला चालना देणारे घटक कोणते, तेही तुम्हाला सांगता यायला हवे, 4 घटक. त्यानंतर ब्राझील एक देश दिलेला आहे, ब्रिक संघटनेतील देशांची नावं विचारली जातात आणि त्याच्यातलं एखाद्या देशाचं नाव देतात, जसं इथं ब्राझीलचं दिलेलं आहे, तर बाकीचे 4 तुम्हाला लिहायचे आहेत. यानंतर पुढचा आहे आयुष भारतीय चिकित्सा पद्धती जी आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये 4 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या आपल्याला लिहायच्या आहेत. त्यानंतर मुंबईमधील बेटे याच्यावरती बोर्ड परीक्षेला बऱ्याच वेळेला प्रश्न येऊन गेलेला आहे. काही ठिकाणांची नावं देतात, बाकीचे तुम्हाला लिहायचे आहेत. नंतर आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी संघटना. तिथं क्रांतिकारी संघटनांची नावं विचारल्यात, काही वेळेस क्रांतिकारक आणि त्यांची संघटना असा पण प्रश्न असतो पहा, म्हणजे क्रांतिकारकाचं नाव आणि त्याची संघटना अशा पद्धतीने पण काही वेळेस येऊ शकतं. वरती क्रांतिकारकाचं नाव, त्याच्याखाली संघटना लिहायची, काही ठिकाणी संघटना देतील, त्या क्रांतिकारकाचं नाव रिकामं ठेवतील. असे 4 रिकाम्या जागा तुम्हाला भराव्या लागतील ह्या संकल्पना चित्रातल्या. नंतर आहे फ्रेंचांच्या प्रभुत्वाखाली स्वतंत्र झालेले देश कोणते आहेत, त्या देशांची नावं तुम्हाला या ठिकाणी लिहिता येतील. हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, भारताच्या संदर्भातला आहे. भारतातील क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार कोणतेही 4 पुरस्कार तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहेत. नंतर आहे सार्क संघटनेसमोरील आव्हानं. काही देतात, काही आपल्याला कंप्लीट करायला ठेवतात किंवा काही वेळेस 4च रिकाम्या जागा देतील आणि तिथं आपल्याला ते आव्हानं लिहायला लागतील.
तर या सार्क संघटनेच्या संदर्भातील देश पण महत्त्वाचे पहा, ते देशांची नावं पण काही वेळेस विचारले जाऊ शकतात. नंतर आहे भौगोलिक शोध, कोणी कोणत्या घटकाचा शोध लावला तो विचारला जातो. इथं व्यक्तींची नावं दिलेली आहेत, त्यांनी कोणता शोध लावला आहे तो तुम्हाला सांगायला लागू शकतो. त्यानंतर एक काल मापन रेषा आहे जी आपल्या पुस्तकात पण दिलेली आहे. 1881पासून ते पुढं 2000 सालापर्यंत एक क्रम दिलेला आहे, त्या क्रमानुसार काल रेषा पूर्ण करा असाही प्रश्न असू शकतो. तर ती काल रेषा आपल्या पुस्तकात असल्याने तीही पाठ करायला काही हरकत नाही. तर मला वाटतं ही एवढे सगळे प्रश्न आहेत जे संकल्पना चित्रासाठी महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हीही अभ्यास केलेला असेल बाकीच्या घटकांचा तर तोही तुम्हाला उपयोगी येईल, पण महत्त्वाचे हे आहेत, यांचा अभ्यास करा जेणेकरून आपल्याला 4 सोडवायचे 4 तरी आपल्याला यामधून सोडवता यायला हवेत. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये सकाळी 8 वाजता. तोपर्यंत नमस्कार.